तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात पुन्हा एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींची संक्रांत आता गोड होताना दिसत आहेत. सरकारने खूप महत्त्वाचा निर्णय जारी केलेला आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा बातम्या पोहोचणे खूप गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, आता लाडक्या बहिणींची संक्रांत ही गोड होताना दिसत आहे. तर शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ती देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्यानंतर लाडक्या बहिणीचा जानेवारी महिन्याचा हप्तासुद्धा देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. पैसे कधी मिळणार हे आपण पुढे बघूयाच. तर या लाडक्या बहीण योजनेविषयीची महत्त्वाची आणि तुमच्यासाठी खूप गरजेची अपडेट जाणून घ्या. लक्षात घ्या, विविध लाडक्या बहिणी ज्यांना येथून मागे पैसे मिळत होते त्या महिलांचे आता पैसे बंद होणार आहेत. त्या महिला या योजनेच्या लाभातून वगळल्या जाणार आहेत. सरकारला पैशाचा तुटवडा जाणवू लागलेला आहे. त्याचे नवनवीन मंत्री लाडकी बहीण योजनेमुळे आमच्या खात्यावर परिणाम झालेला आहे. आमच्या खात्यांद्वारे जी काही मदत लोकांना द्यायची आहे ती लाडकी बहीण योजनेमुळे देता येत नाही असं बऱ्याचशा मंत्र्यांचं गाऱ्हाणं. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेवर कमीत कमी प्रमाणात पैसे कसे खर्च होतील याकडे सरकार आता लक्ष देणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी या योजनेतून वगळणार आहेत. त्यातले त्या काही लाडक्या बहिणींनी सरकारकडे चांगल्या बाजूने मागणीसुद्धा केलेली आहे की आम्ही आता या योजनेसाठी अपात्र ठरत आहोत, त्यामुळे आम्हाला या योजनेतून वगळावे. ही एक चांगली बाजू आहे. ह्या संख्येचं प्रमाण कमी आहे, यासाठी सरकार आता स्वतः याचा शोध घेणार आहेत. आणि काल परवाच आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा अवैधरित्या लाभ घेतलेला आहे, अपात्र असताना सुद्धा लाभ घेतलेला आहे, तर त्या महिलांचे खाते हे सील करण्यास सांगितलेले आहेत. बँक अधिकाऱ्यांना त्यांचे जे काही अकाउंट्स आहे ते बंद करण्यास सांगितलेले आहेत. आणि इथून पुढे राज्य सरकार कोणतीही म्हणजे इथून पुढे लाडकी बहीण तर जाऊ द्याच, परंतु इथून पुढे कोणतीही योजना जर का सुरू झाली तर त्याचेसुद्धा पैसे त्या अकाउंटवर जाता कामा नये असं बँकांना राज्य सरकारने आदेश दिलेले आहेत. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी या योजनेतून आता वगळल्या जातील. त्यांची चौकशी आता जोरदार पद्धतीने सुरू राहणार आहे. आता मग महिलांना दिलेले पैसे परत घेणार का, तर लक्षात घ्या, त्याबाबत सुद्धा सरकारने म्हटलेलं आहे. आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे की ज्या महिलांना अद्यापर्यंत पैसे दिलेले आहेत त्यांच्या अकाउंटला जर का महिन्याला पंधराशे पंधराशे रुपयांनी पैसे दिलेले आहेत, परंतु आम्हाला आत्ता समजलं आहे की ती महिला अपात्र आहेत, तर अशा महिलांचे पैसे काय परत घेतले जाणार नाही, तर ते पैसे त्यांच्याच अकाउंटला राहतील, ते त्यांच्याच खर्चासाठी असेल. परंतु येथून पुढे भविष्यात मिळणारे त्यांचे पैसे हे आम्ही बंद करू. त्यामुळे ह्या महिला तरी लाडक्या बहीण योजनेतून वगळल्या जाणार आहे. पुढील मुद्दा बघायचा झाला तर काय जानेवारी महिन्यामध्ये म्हणजेच नववर्षाच्या सुरुवातीला तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये प्रति महिन्यानं पैसे येणार आहात का, तर लक्षात घ्या, सध्या तरी एकवीसशे रुपये पैसे मिळणार नाही, तुम्हाला एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार नाही, कारण की सरकार आधीच एक बजेटच्या गडबडीत आहेत आणि त्यातले त्यात केंद्र सरकारने आता सरकारला दहा हजार नऊशे तीस कोटी रुपयांचा कर परतावा केलेला आहे. त्यामुळे सरकारच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, परंतु फक्त याच योजनेवर पैसे खरा खर्च करायचे अशी सरकारची मंशा नाही. त्या जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यामध्ये तुम्हाला पंधराशे पंधराशे या पद्धतीनेच पैसे येणार आहेत आणि खरे एकवीसशे तुम्हाला मार्च महिन्यापासून सुरू होणार आहेत. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता पडण्यास सुरुवात होईल आणि तेथून पुढे तुम्हाला एकवीसशे एकवीसशेच पडतील. परंतु यासाठी फक्त पात्र महिला ज्यांनी अवैधरित्या अर्ज दाखल केलेले नाही आणि जे पात्र आहेत खरंच त्यांच्याकडे चार चाकी वाहन नाही, आधार कार्डावर योग्य जन्मतारीख आहेत, उत्पन्नाचा दाखला खऱ्या पद्धतीने अपलोड केलेला आहे, म्हणजे जे काही कागदपत्र आहेत ती योग्यरित्या भरलेली असेल आणि ती महिला या योजनेसाठी खरंच पात्र असेल तर त्या महिन्याच्या खात्यावर मार्च महिन्यापासून एकवीसशे एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु अपात्र महिला ठरतील त्यांना येथून पुढे कोणतीही भविष्यातील योजना किंवा ladki bahin yojna याचे पैसे मिळणार नाही. आता येऊया डिसेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला मिळालेले आहे. डिसेंबर महिन्याचा तुम्हाला पंधराशेचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमाही झालेला आहे. तसाच जानेवारीचा हप्तासुद्धा जमा होणार आहे. पंधराशे रुपये याप्रमाणेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर लक्षात घ्या, सरकारने याबाबत अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीच्या अगोदर म्हणजे तुमची मकर संक्रांत गोड करायची ठरलेली आहे, म्हणजेच मकर संक्रांतीच्या अगोदर किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी या दरम्यान तुम्हाला तुमचे काही जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये आहेत देण्याचा सरकारचा विचार आहे. त्यामुळे मकर संक्रांत किंवा त्याच्या अगोदर तुमच्या खात्यावर पंधराशे रुपये पडतील किंवा जास्तीत जास्त झालं तर मकर संक्रांत झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये महिलांच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होईल, परंतु मकर संक्रांती दरम्यानच पैसे अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होईल अशी माहिती मिळत आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचे खरंच पैसे मकर संक्रांतीच्या अगोदर येतील की मकर संक्रांत नंतर येतील हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणखीनही काय अपडेट आली तर मी नक्की तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू पोहोचवण्याचं काम करेल. त्यामुळे तुमचं एकच काम आहे, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओलाही लाईक करा. आपण भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.